Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण विदर्भातील झाडीपट्टी या भागातील पानवड्याची रेसिपी बनवणार आहोत. पानवड्याची भाजी असे म्हणतात याला. खास करून भंडारा, चंद्रपूर या साईडला ही भाजी हमखास कोणत्याही छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये केलीच जाते. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान वाटते. तर पानवडे बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे डाळ मी छिलकेवाली घेतलेली आहे. पानवडे बनवताना खास करून छिलकेवालीच डाळ घ्यायची, तर पानवडे खायला छान टेस्टी वाटतात. तर डाळ इथे मी सहा तासासाठी भिजत घातलेली आहे. तर बघा इथे सहा तास झालेले आहे. डाळ छान मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या एका चाळणीवर ही डाळ आपण टाकून देऊ, जेणेकरून पाणी निथळून जाईल. तर इथे डाळीचं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आता मिक्सरमध्ये याचं छान पेस्ट तयार करून घेऊ. मिक्सरमधून बारीक करताना, डाळ बारीक करताना पाणी अजिबात घालायचं नाही, पाण्याचा वापर वापर अजिबात करायचा नाही. तर बघू शकता अशा प्रकारे छान डाळीचं इथे पेस्ट तयार झालेलं आहे. आता या डाळीच्या पेस्टमध्ये आपण काही मसाले घालू. तर इथे मी तिखट घालत आहे, एक चम्मच तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच धणेपूड घालू, अर्धा चम्मच जिरेपूड घालू, चवीनुसार मीठ घालू आणि छान छान हे पेस्ट ना मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे घट्टसही या डाळीचं पेस्ट पाहिजे. तर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्या छान परतून घेऊ तव्यावर. किंचित तेल घालू, कलमी घालू. खूप जास्त इथे मी मसाले घेत नाही आहे, कमी मसाल्यातच ही भाजी आपण करू. वेलची घालू, एक वेलचा घेतलेला आहे इथे आणि आठ ते दहा चण्याची डाळ घेतलेली आहे. छान लालसर होईपर्यंत आपण हे छान परतून घेऊ. कांदे छान लालसर होऊ देऊ. तुम्हाला असं वाटत असेल की तवा हा छान असा हा काळवंटलेला आहे, पण मी इथे काही भाजण्यासाठीच हा तवा वापरते, त्यामुळे असा काळवंटलेला दिसत आहे. तर इथे अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे, अर्धा चम्मच खसखस घालू. बघू शकता इथे कांद्याचा कलर छान चेंज झालेला आहे. कमी गॅसवरच छान आपण हे भाजून घेऊ. आता आपण हे काढून घेऊ आणि थंड व्हायला ठेवून देऊ. थंड झाला की मिक्सरमधून याचं पेस्ट तयार करून घेऊ.
अशा प्रकारे अगदी कमी मसाल्यामध्येच ही भाजी मी करणार आहे. तर बघा, हे कांद्याचं पेस्टसुद्धा इथे तयार झालेलं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवू. आता यामध्ये तेल घालू. तर या भाजीला तेल ना थोडं जास्तच लागते, तर इथे मी तीन ते चार पळी तेल टाकत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी इथे तेल थोडं जास्तच घातलेलं आहे. तेल गरम झालं की हे वाटलेलं आपण कांद्याचं पेस्ट तेलामध्ये कमी गॅसवर छान परतून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट घालू. काहीतरी वेगळी ग्रेव्हीची भाजी खाय खायची तर ही भाजी ऑप्शनमधून म्हणून आपण करू शकतो. लाल तिखट घालू. तर इथे मी तिखट थोडं जास्तच घातलेलं आहे, तीन चम्मच मी इथे तिखट घातलेलं आहे. धणेपूड एक चम्मच, हळद घातलेली आहे, किंचित गरम मसाला घालू, कढीपत्ता घालू आणि छान कमी गॅसवर होऊ देऊ. किंचित इथे मी पाणी घातलेलं आहे जेणेकरून मसाला करपायला नको. तर बघा, मस्त इथे लाल लाल मस्त हे मसाले दिसत आहे. मसाल्यानी मस्त तेल सोडलेलं आहे. बघा किती छान ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता एक ते दोन मिनिटपर्यंत आपण होऊ देऊ. तर बघा, इथे छान वरवर तेल सुटलेलं आहे. तर इथे मी थोडं पाणी घातलेलं आहे. परत आपण छान होऊ देऊ. पाणी घातल्यावर चवीनुसार मीठ घालू. बघा किती छान इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. मस्त वरवर तेल सुटलेलं आहे. सुगंधसुद्धा खूप छान येत आहे इथे मसाल्यांचा. अगदी लालबुंद असा हा मसाला आपला तयार झालेला आहे, म्हणजेच ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता पाच मिनिट आपण हे छान झाकून ठेवू. तर इथे पाच मिनिट झालेले आहे. बघा किती मस्त वरवर तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा खूप मस्त दिसत आहे. दिसायला अशी छान दिसते, खायलासुद्धा खूप छानच वाटते.
आता यामध्ये आपण पाणी घालू. तर पाणी तुम्हाला किती वाटते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी घातल्यावर या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा, इथे छान पाणी उकळलेलं आहे. तर आपल्या या भाजीचं पाणी तयार झालेलं आहे, म्हणजेच हा रसा तयार झालेला आहे, म्हणूनच याला पानवडे असे म्हणतात. पाणी हे पाणी आहे याला, म्हणजे याला ही ग्रेव्ही आहे ना, याला पाणी म्हणतात. तर हे पाणी आहे म्हणून याला पाणी असं म्हणतात. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण जे डाळीचं वाटण वाटलेलं होतं ना, त्यामध्ये आपण तिखट मीठ घातलेलं होतं, त्याचे आपण एक एक करून छान वडे तयार करून घेऊ हातावर. हे बघा, ही हे जी डाळ आहे ना, याचं याचे आपण वडे करू. हातावरच वडे करायचं आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आणि एक एक असा वडा तयार करून घ्यायचा आणि ह्या तयार झालेल्या पाण्यामध्ये हे वडे सोडून द्यायचे आहे, म्हणून याला पानवडे असे म्हणतात. तर कमी गॅसवर आपण छान एक एक वडा टाकून देऊ आणि दहा मिनिटपर्यंत कमी गॅसवर छान हे वडे शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हे वडे ना छान वरवर पाण्यावर असे तरंगत आहे. तर आता आपण कमी गॅसवर मस्त होऊ देऊ. दहा मिनिटपर्यंत छान शिजवून घेऊ हे वडे. छान वडे इथे आपले झालेले आहे. अगदी एकही वडा इथे तुटलेला नाही आहे. बघा, छान इथे आपले वडे शिजलेले आहेत. इथे दहा मिनिट झालेले आहे आणि रसासुद्धा छान घट्ट असा झालेला आहे. आपले इथे पानवडे पानवड्याची भाजी तयार झालेली आहे. रंगसुद्धा मस्त दिसत आहे. छान लाल लाल अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे भाजी. आता वरून छान हिरवागार सांबार घालू आणि परत दोन मिनिटपर्यंत परत होऊ देऊ. तर इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. बघा, आता ही भाजी आपली खाण्यास बिलकुल तयार आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही सर्व करू. तर इथे आपले पानवडे तयार झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.